हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? बोला. बरेच दिवसांनी ताईने व्हिडिओ टाकले, तर काय करणार, थोडी तब्येत बरी नसते, आपले गुडघ्याचे प्रॉब्लेम. एक वय झाले आपली, 50 झाली का गुडघे दुखायची सुरुवात होती, तशीच माझी झाली. आपण दुर्लक्ष करतो आपल्याकडे, जेव्हा आपली ताकद असते तेव्हा आपण खूप दुर्लक्ष करतो आपल्याकडे, पण ॲक्च्युली आपण चुकी करतो, कारण पुढे जाऊन मुलांना तो त्रास होतो आपला. आपण मुलांसाठीच बोलतो, जाऊ दे, लक्ष देत नाही, नंतर तेच मुलांना त्रास होतो. पुढचं आता मी आले, तुम्हाला सांगते की गावाला आले, गावाला मी खेकडी घेतलेत. आज आपण खेकडे कसे बनवायचे ना ती बघूया. आम्ही दोघेच आहोत, मी आणि माझे मिस्टर, त्यामुळे खेकडी 3 खेकडी भेटली 100 रुपयाला. त्याचं का आपण रस्सा कसा बनवायचं ते बघणार आहोत. हे बघा, आता हे मी साफ करून घेते स्वच्छ. आता इकडे मी साफ करून घेतलेली आहेत. याचे हे आंगडे, हे मोठे आंगडे, हे छोटे आंगडे आणि खेकडी. आता हे खेकडी आपण कापून घ्यायची. काय काय अख्खीच्या अख्खी ठेवतात, पण मी कापते ती. आणि हे जे आपले आंगडे आहेत ना छोटेवाले, ते पण आता आपण बारीक करून वाटून घ्यायचे ते. त्याचा रस्साला खूप स्वाद छान मस्त लागतो, त्याच्याने जाडसरपणा पण येतो आपल्या रश्श्याला आणि चवीलाही छान लागतं. ते वाटणाची तयारी केलेली आहे. छोटे छोटे कांदे होते म्हणून 6 मी कांदे घेतलेले आहेत छोटे छोटे. इथे लसूण साफ करून घेतलेली आहे थोडीशी, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे कापून, आणि एक वाटी आपण सुका खोबरा घेतला आहे, तो मुंबईवरूनच किसून आणलेला आहे मला. त्यानंतर फोडणीसाठी थोडीशी लसूण घेतलेली, वरती टाकायला कोथिंबीर आणि आपल्याला फोडणीला थोडासा कांदा. आता आपण इकडे वाटण आपलं भाजून झालेलं आहे, त्याला थंड होऊन देऊया व्यवस्थित. आणि इकडे ही खेकडी जी कापलेली आहेत, ही खेकडी आपली, हे मोठे आंगडे आणि हे छोटे आंगडे. हे आता छोटे आंगडे आहेत ना, ते आपण थोडेसे बारीक वाटून घ्यायचे. पहिले लोक पाट्यावरती वाटायचे, आता आपण मिक्सरला लावतो. तर आता हे मी थोडंसं वाटून घेते. आता मी टोप ठेवलं फोडणीसाठी गॅसवरती. थोडंसं तेल टाकायचं, कारण खेकड्यानेही तेल सुटतो, म्हणून थोडंसं तेल टाकून घ्यायचं. गावाला काय लाईट आहे तोपर्यंत वाटण बिटण करून घ्यायचं. लाईट एकदा गेली का मग आपलं वाटण रखडतं, त्यामुळे आधी मी वाटण वाटून घेतलं, पंख्याखाली थंड केलं. आता आपलं तेल गरम होईपर्यंत आपण तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या लसूण टाकून घ्यायच्या फोडणीला. तर थोडासा तांबूस कलर येईपर्यंत त्याला आपण शिजून द्यायचं. आपलं लसणी मस्त की तांबूस कलर आलेला आहे, त्यात थोडंसं हिंग टाकायचं, कापलेला थोडासा कांदा टाकायचा.
आपला कांदा थोडासा परतून घेतला ना, आता त्याच्यामध्ये आपण खेकडी कापलेली आहे ती टाकून घेऊया. त्याला थोडे 2 ते 3 मिनटासाठी असंच ठेवून देऊया. आता हे आता आपलं असं होईपर्यंत कुकर लावलेलं आहे, त्यामुळे शिट्ट्या होत आहेत. आता हे आता शिजेपर्यंत हे जे आता आपण वाटून घेतलेलं आहे ते गाळून कसं घ्यायचं आहे तर तुम्हाला विचार पडला असेल. काय काय लोक आपल्या चाळणीने घेतात आणि काही लोक आपली गाळणी असते चहाची वगैरे त्याच्याने घेतात. मी हे असं करून घेते. थोडंसं पाणी होय झालं नित गेलं ते तर ते बरोबर करता येतं. तिकडे खेकडी 2 मिनटासाठी राहत आहेत. आता हे आता आपण गाळून घेऊया व्यवस्थित. पाणी जो आपलं आहे तसं काढून काढून आपण हे येतं ना, हे बघा, हे असं पिळून घ्यायचं. पिळलं का वरचं जो पाणी आहे तो त्याच्यात आपण गाळून घेऊया. आता आपलं गाळून झालेलं आहे व्यवस्थित. परत खाली जो गाळा असेल तो खाली बसेल आणि हे वरचं पाणी आपण असंच ओतून द्यायचं. हे बघा, हे असं गाळून घेतलं आपण. गॅस जरासं मोठा ठेवायचा. खेकड्यांना असा कलर आला का नंतर आपण लाल तिखट टाकून घेऊया. व्यवस्थित खेकड्यांना कड आलेलं आहे आणि लाल कलर पण वरती आले आहे. तर आपल्याला तिखट टाकायचं. तिखट तुमच्या चवीनुसार टाका. मी 4 चमचे तिखट घेतला. आणि आपला उपवासाचा मसाला वगैरे असतो म्हणून मी आधी 4 चमचे काढून घेतला. तर याला पण एक उकळ येऊन देऊया आपण. खेकडेला मस्तपैकी कड आलेला आहे. त्याच्यामध्ये जो आपण वाटण केलेलं आहे कांदा खोबऱ्याचा तो टाकून घेऊया.
व्यवस्थित ते भांडं धुवून घेते. तर आपण वाटण टाकून झाले आपलं. याला व्यवस्थित उकळ येऊन देऊया आणि एकीकडे मीठ टाकून घेऊया. आणि हा शिजेपर्यंत आपलं वाटण टाकलेलं शिजेपर्यंत तांदळाच्या भाकऱ्या त्याच्यावर सुंदर लागतात, त्या मी करून घेते. त्याला व्यवस्थित शिजून देऊया आपण. आता आपलं खेकड्यांचं झालेलं आहे. हे बघा, आता वरून आपण कोथिंबीर टाकून देऊया. कोथिंबीर ऑप्शन आहे, असेल तर टाका, नसेल तरी चालेल. कशी वाटली रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काय काय माझ्या मैत्रिणी माझ्या रागवल्यात, सबस्क्राईब केलेलं त्यांनी अनफॉलो केलं परत, कारण मला रोज टाकायला भेटत नाही रेसिपी. टाकली तर नक्की बघा, पण रागवू नका. Thank you. हे बघा कसं वाटतं ते सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.